म्हणून. हा जाऊ, हा जाऊ, विचार तिला, <laughs> विचार. गोगीनं पाणी सांडले, लय आगाऊपणा करायला लागले बघ गोगी. शाळेत घालायला पाहिजे हिला. घालूया का शाळेत? हा, तुमच्या दोघांना शाळेत घातलं पाहिजे. मारू कशानं मारू? पाणी सांडली म्हणून मारू. जाऊ दे की छोटे, तो पाणी सांडल्यावर तुला मारते का मी? मग गोगीला का बरं मारू? मला सांग, तू पाणी सांडल्यावर मी तुला मारते का? मारते का? हा शेण आहे शेण, आत्यान ठेवले शेण. गोगीनं पाणी सांडले म्हणून गोगीला मारू? आणि तू तर मग दूध सांडतो, पाणी सांडतो, रडतो, तुला पण मारलं पाहिजे मग. <laughs> ड्रामा, फुल ड्रामा आहे आमचा, फुल. हा बशा. गोगी लय जागावपणा करायला लागले बघ, खाऊ खात नाही, पाणी सांडते, ईडी कुठले.
तुम्हाला नाही, मला बदलायला येत नाही.
काय झालं?
साधा चांगला असतो पण.
छान असे मकाचे कणस शिजवलेत, आमच्याच रानामधून आणले होते आहोणीवरून. तर चला आता मस्त ताव मारूया. बघा लाडू मला या ठिकाणी शेंगदाणे बारीक करून देते. कोण केलंय? दादा ना का तू? कोण केलं? हा स्वयंपाक चालू आहे माझा. इथं भात शिजतोय, बटाट्याची भाजी बनवायचं आहे, दूध तापलंय, मकाचे कणसही शिजले. गणपती बाप्पाचं विसर्जन झालंय रात्री काल. तर हे आपल्याला सगळं डेकोरेशन पण काढायचं आहे, जायच्या अगोदर सगळं काढून व्यवस्थित ठेवून मग जायचं आहे. इथं माझ्या पिल्ल्यांचं डेकोरेशन काढायचं सुरुवात चालू झालंय. आणि स्वामी समर्थ महाराज हे आपले गणपती बाप्पा कायमस्वरूपी आपल्या देवघरात असतात गावाकडल्या घरी. काय झालं लाडू? काढू दे ना मग, आईला हेल्प करतय. पिण्याचे परत लावून ठेव बरं का समोर, तसंच ठेवू नको, घुसतंय, घुसल बाळा. बटाट्याची भाजी बनवते. तिखट शिजवून घेतलेला बटाटा.
गौरी विसर्जन आणि गणपती विसर्जन सगळं झालेलं आहे आणि आज जायचं आहे आम्हाला आता शाळेसाठी. तर चला, इथलं थोडंसं डेकोरेशनचं काढायचं राहिलं आहे. स्वयंपाक ते मी सगळा करून घेतला आहे, चपात्या बाकी आहेत, भाजी भात बनवला, पोहे बनवले, मकाचे कणसं शिजवले. समर्थने कसे पसारा टाकलाय बघा. तर व्यवस्थित सगळं मला करायचं आहे. अगोदर मी चपात्या करून घेणार आहे आणि परत डेकोरेशनचं साहित्य सगळं पॅक करून ठेवते, कारण की एकदा किचनचं काम झालं की मग आपण काही पण बिंदास्त करू शकतो. आणि मी बाहेरलं कपडे हे करून आले. ननंदबाई गेलेत गवत काढायला मशीनला. समर्था, बाळाला घेऊन जेवण करायला ये. खूप फास्ट चपात्या भाजतात ह्या शेगडीवरती, चपात्या भाकरी सगळं. आणि करंटची भीती नाही मेन म्हणजे. 8-9 वर्षापासून मी ही शेगडी वापरते. ह्यावेळेस थोडा हवं मी याला स्टँड केले लोखंडाचं, स्टँडमध्ये फिट करून घेतल्या, म्हणजे खाली किचन वाट्याला काय होणार नाही, त्यामुळे उंची जास्त करून घेतली आहे. आपला जो चॅनलवर व्हायरल व्हिडिओ आहे त्यावर खूप कमेंट आहेत, भाकरी होतात का, भांडे कसे चालतात, करंट लागतं का? अजिबात नाही लागत. मी रिंग ठेवली नाही त्यामुळे तवा हलतोय, रिंग ठेवल्यावर तर अजिबात तवा हलत नाही. अगदी 10-15 मिनिटात पूर्ण स्वयंपाक होतो ह्या शेगडीवर. आपली आजची गावाकडच्या घरची देवपूजा. काय झाले तसलं वरडायला दोघाला पण? गोगीला काय झाले बघून ये. गोगी को क्या हुआ? गोगी काय म्हणते गोगी? अयो मिची आली मिची.
पडली.
चला जेवण करायचं आणि निघायचं. पोराने आत्ता जेवण करतेत, मी थांबले आहोची वाट बघत. आजच्या जेवणामध्ये आहे बटाट्याची रस्सा भाजी आणि चपाती. 9 दिवस सुट्ट्या कशा गेल्या समजलं नाही. निघा आता चला. 9 दिवस सुट्ट्या छान गेल्या एकदम. हा चला घाला बुटा आवरा. टाया बसलाय तिथं. हा आवर आवर तुझा आवर चल. दिवशी आयो हरतालिके दिवशी आम्ही आलो होतो आणि काल झालंय गणपती विसर्जन, गौरी विसर्जन आणि आम्ही आता निघालोय. गोगीला खाऊ टाका. हा दे हिरवा घे तिथलं. रडू नको रे. टाका गोगीला खाऊ. ते बघ दादाच कस करतय. डोळ्याला लागलं का? गोगी खा ग, गोगी खा. मी चाललो सांग गोगीला मी चाललो म्हणून. हा जाऊ, हा जाऊ विचार तिला. <laughs> विचार जाऊ का विचार. दसऱ्याला येतो म्हणून सांग तिला. दे गोगीला दे. गोगी रुसली आहे तू चालला म्हणून खाऊ खायना. गोगे खा की ग बाई, लिकरू द्यायलंय माझं. गोगे
जर पुढे जा.
ऐकली बघ, तिला बोललेलं कळतंय बघ कशी खाते आता. खाते ना खुश. आहा आहा हा हा गोगे गोगे खाते गोगे. काय कर आत्याला बाय करा. बाय. टायाला बाय कर. निघालोय आम्ही आता. चला बाय करा सगळ्यांना. आ हा घेतल्या घेतल्या. त्यानं काय केलंय, पाण्याची बॉटल बॅग मध्येच आहे आणि राधाची बॉटल घेऊन गेलाय मळ्यातून. आणि त्या दिवशी मी ऑरेंज दिली ते बी खाल्लं नाही, बॅगतच जाताना काढून ठेवलंय पुन्हा. बाय कर गोगीला, लाड कर लाड लाड. ए बाळा गोगीचा लाड कर, असं लाड कर.
ए चल सम्राट येतो, तू बसला आत्यापाशी.
चलो
चाल ना चाल.
हा चल बाय
ओ छोटे मोठे
बाय.
ते पण झालं. 8 दिवस खाल्लं कचकाटून आता चाललाय.
<laughs>
आज 9 दिवस झाले तुम्हाला येऊन.
हा.
कचकातून घेतलंय आणि शेवग्याचे.
गोनी गोनी.
को वाटायला जाईल आता माहिती का, जीवावर येऊन चाललंय.
Bye bye bye.
एसटीच लावायला पाहिजे तुम्हाला सकाळी.
गाडीवर भारी वाटतं एसटी पेक्षा.
आईस सगळी.
हा.
कसं आहे, सुट्ट्या किती दिवस केल्या?
9.
अजून राहावं 5-6 दिवस.
नको आता.
अजून गणपती उठायचं, 11वीचा गणपती असतोय, मग जेवण खाऊन जावा की.
बस झालं, मानपान 9 दिवसाचं ठीक आहे.
सम्राट बोल ना का, बोल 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 बोल.
गप गप गप.
बोल ना. Yum, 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 yum. Yummy, yummy, yummy.